नमस्कार, मी सुप्रिया आणि मी तुम्हाला आज बाप्पाची मूर्ती रंगवायला शिकवणार आहे. जसं की मी मागच्या व्हिडिओत तुम्हाला म्हटलंच होतं की मी तुम्हाला पुढच्या वेळेस बाप्पाची मूर्ती रंगवायला शिकवणार आहे. तर चला मग आपण करूया सुरुवात. सर्वप्रथम थोडंसं सिमेंट किंवा चुना एका वाटीत घेऊन तो कालवून मस्त बाप्पाला चांगल्या प्रकारे लावून घेऊ आणि दहा मिनटं सुकायला ठेवू. तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. दहा मिनिट झालेले आहेत. आता आपण मस्त पा त्वचा कलर देऊन घेऊ. तोंडाला, पोटाला वगैरे सोंडेला फिनिशिंग चांगल्या प्रकारे मारावी. छान मस्त छान अशी फिनिशिंग मारून घ्यायची आहे. चांगल्या प्रकारे रंग लावायचा. आपली मूर्ती उत्कृष्ट दिसली पाहिजे. तर चला मग आपला रंग लावून झालेला आहे. अशा प्रकारे तुम्ही रंग लावा. आता आपण मस्तपैकी धोत्राचा रंग देणार आहोत त्यांच्या कपड्यांचा. तर मस्त गुलाबी हा रंग देत आहे मी. बघा मस्तपैकी मी लावून घेतलेला आहे. फिनिशिंग वगैरे चांगले केलेले आहे. त्यानंतर आपण देणार आहोत मुकुटाचा रंग. सो तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही रंग देऊन घ्या. आता मी तर रंग दिलेला आहे. आता मी मस्त लेस काढत आहे कपड्यांना. बघा मी कशी लेस काढते तशीच तुम्ही पण काढून घ्यायची. पहा मी कशी लेस काढून घेतलेली, छान वाटते, अशी छान लेस दिसते, सुंदर आणि उत्कृष्ट. आणि आता आपण केस काढून देणार आहोत मागं बाप्पांचे केस, मुकुटाच्या खाली केस. तर पहा अशी फिनिशिंग छान वगैरे मी मारून घेतलेली आहे मस्तपैकी. आता आपण बाप्पाचा बसण्याचा पाठा रंगवणार आहोत. तो मी निळ्या जांभळ्या रंगाने रंगवून घेतलेला आहे. तुम्हाला जो रंग लावायचा आहे तो तुम्ही लावू शकता. पहा नीट फिनिशिंग वगैरे नीट डार्कमध्ये मी लावून घेतलेला आहे, असं छान दिसतं. आता मी बाप्पाचे काढणारे डोळे. डोळ्यांसाठी आधी पांढरा रंग घालून घेतलेला आहे आणि तोपर्यंत मी बाप्पाला बाप्पाच्या हाताचे ते वगैरे दागिने काढून घेणारे दागिने मस्त हाताला गोल दागिन्यांचा कलर दिलेला आहे. मस्त कानाला दोन्हीकडून दिलेला आहे. त्यानंतर मस्तपैकी गळ्याला काढून घेतलेले आहे छान प्रकारे मस्त. तोपर्यंत आपल्या डोळ्याला दिलेला पांढरा रंग वाळतोय. मस्त गुलाबी रंगाची टिपकी मारलेली आहे त्याच्यावरती, म्हणजे छान दिसेल बाप्पाची मूर्ती. आता मस्तपैकी डोळ्यात मी एक छोटीशी काडी घेऊन डोळ्यात काळे टिपके काढून वरती म्हणजे त्यांचे आयब्रो नीट केलेले आहेत. आता मस्त पायाला त्वचा कलर देऊन घ्या. ते पाय राहिलेले आहेत त्याला मस्त आणि छान दिसते. फिनिशिंग वगैरे नीट मारा.
पहा, आता आपण रंग देऊन घेतलेला आहे, तसंच तुम्ही द्या. आता मस्त पांढरा रंग देऊन घ्या. म्हणजे त्यांना काढायचा आहे गंध. गंधासाठी मस्त पांढरा रंग काडीने काढून घ्या. बघा मी कसं केलेलं आहे. आता वरती केशरी आणि खाली काळा. नंतर आपल्याला सोंडेवर थोडं थोडं पांढरं करायचं, म्हणजे कसं थोडं छान वाटेल. आता थोडासा गुलाबीचा टिपका घ्या आणि तो मिक्स करा पूर्ण त्यात, म्हणजे छान अशी दिसल सोंड मस्तपैकी. हा मी कसं केलेलं आहे. आता मस्त सोनेरी रंग घ्यायचा आणि तो सोंडेवर पा सरळ रेष ओढायची खाली, म्हणजे छान वाटतं ते सोनेरी. तर मी आता खालून पांढरा रंग लावून घेतलेला आहे आणि आता आपली मूर्ती तयार झालेली आहे. आणि कमेंटमध्ये मला सांगा मूर्ती कशी तयार झालेली आहे आणि तुमचीही कशी झाली हे नक्की मला सांगा. अशाच प्रकारे रंग द्या, उत्कृष्ट आणि सुंदर अशी मूर्ती दिसेल. व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल.